घरातलं.
दीर्घाल पाणी ठेवून माझं नाव घ्या.
पूजा जरा असं बसण्यापेक्षा घरावर जरा नको महाराणी सारखी बसू का इथं बघ किती कचरा नाही झालाय. काय करतोय शंभू?
हा.
काय करतोय?
अहो, ते पाकिट ह्या ठेवलं होतं, ह्यात हजार रुपये होतं, नाही तर आता पडलं का बघत.
हजार रुपये होतं.
हा.
अरे पण तुला इथं वरच ठेवायला कोण सांगतं पाकिट? तुला माहिती ना आपा ठेवत नाही तर पैसे म्हणून कुठं पण ठेवलं तरी. हा
हे तर ठेवलं होतं, त्यात पण नाही. आता पडलं का म्हणलं बघा हजार रुपये.
पूजा, अय त्या शंभूने पाकिट ठेवलं होतं कपाटामध्ये, त्यातलं हजार रुपये घेतलं बितलं का तो? म्हणजे कशाला सामान बिमान आणाय?
नाही बाई, मी कशाला त्यांचे पैसे घेते.
आहे तो बाजा बिजारला घेतलं का पैसे?
मी कशा किती बाबा पैसे श- शंभूचं आता तुम्हाला देते प्रत्येक बाजार हजार हजार रुपये.
हं.
काय न- सा- सातशे आठशे रुपयाचं बाजार ते शंभर दोनशे रुपये ठेवते, ते बी आपा घेऊन जात्यात.
आता मग शंभूचे पैसे
आता काय सांगता येत नाही, मला तर वाटतं आपण नेलं असं. मी तर ना बाबा कोणाचे पैसे हात लागेल.
कशाला त्या आपावर नाव घेतो?
बघ आपाला विचारून बघ की घेतलं काय.
नको बाबा मी नाही.
मला हाय बाबा खात्री आपाची, मग आता काय सांगता येत नाही, आपण घेतलं कोणी घेतलं ते नाही आपलं तूच जा बाबा.
तूच विचार चल.
मला आपण माझ्या संग भांडणं करा घेते ते घेते तर मलाच भांडाय उठत्यात. तुझं तूच विचार.
नको मग आगे मावळा कोणी दगड हाना बाबा. चल चल तूच चल.
म्हणजे मला भांडा नाही भांडत भांडलं तू निघ निसतो
नको ते ते कसं आहे तुमचं नवरा बायकोचं, पोराचं पैसे कशाला घ्यायचं बरं?
नाही तू निसतो निघतो आणि मला मोहर घालतो.
हम्म? आपा, ओ आपा, ओ आपा,
हम्म. काय रे?
उठा की, किती वेळ झाला झोपलाय?
काय किती वेळ झाला झोपला? रासा रातपाळी करावं लागते. काय काय झालं?
ते हे आहे काय झालं?
सगळं जाऊ द्या, शंभूचं हजार रुपये घरातलं नाही तर पाकिटातलं तुम्ही पैसे घेतलं का?
मी कशाला घेतो तेव्हा तीच काल शूटिंग काढते ती घरात ती तुमचं तुम्ही बघा तिकडं. मी कशाला बघतोय त्याचं पैसे पैसे.
शूटिंग काढत होतो मग काय आ- आम्हाला काय माहिती.
आणि मग त्या घरात तुम्ही शूटिंग काढता तर मी इथं झोपलो तर मी आलो का त्या?
कपाटात कपाटात ठेवलं होतं कपाटात.
मग त्याच घरात शूटिंग काढत होता की तुम्ही?
मग कपाटातलं
मी झोपलो होतो ह्या घरात.
मग कपाटात क- कोण गेलत का?
इरबळ काल दिवस मावतं शूटिंग त्या घरात होते का नाही? मी ह्या घरात झोपलोय का नाही? आणि साडेसात वाजता माझा कामावर निघून गेलो. कुणी घेतलं पैसे त्याचं? मला काय माहिती, मला काय माहिती कोस काय गेलं आणि काय झालं.
मग कसं काय गेलं कपाटातलं? होय आहे तुला माहिती का?
का मला बी नाही बाबा माहिती.
ती पिरंका
अवघड आहे बा.
आपल्याला विचार की.
पिरंका गेली होती कपाटाकडे, बघ त्या पिरंकाला विचार.
काय वहिनी?
हा, मी बघितलं होतं गेल्या.
आ ते कशाला घेते पैसे?
काय कशाला घेती?
कपाटाकडे गेली तर ती घेते कशाला? तिला काय करायचं पैशाचं?
ए ग बस. ती पोरगी दिसा दिसती तशी पण गेली ती कापाकडे. मी बघितलं कपाट उघडल्यावर.
ओ आपा मोकार भांडणं लावू नका.
लाव फोन तिला, विचार तिला फोन करून, बोलव तिला इकडं.
ते ती कपाटाकडे कशाला जाते या?
ए पूजा, पूजा वहिनीला फोन लाव ग, बोलून घे इकडं म्हणाव.
बोलव की तिला, मी बघितली गेल्याने.
बघू मला आज बघायचंच आहे नक्की पैसे आपाने घेतल्यात. वय मला तर माहिती आहे वहिनीने घेतले नाहीत पैसे.
वहिनींचा फोन लागत नाही, भाऊजींना लावते.
भावड्याला लाव. हम्म. मला हीच बघायचं आता. आपा नुसतं घेऊन घेऊन राम राम गंगाराम करतात हं. लाव भावड्याला फोन लाव के.
तुम्ही बोला. उचलू तर द्या की फोन त्यांनी.
हम्म.
हम्म, बोला भाऊजींना.
मग करते. ए बावड्या, हॅलो, वहिनीला घेऊन वरती ये र. ती शंभूचा हजार रुपये गेल्यात कपाटातलं, आपा म्हणतात वहिनीने घेतलं.
काय?
शंभूचं पैसे गेल्यात हजार रुपये, आपा म्हणतात वहिनीने घेतलं.
ते कधी आलं ते कधी गेलं?
काल शूटिंग करताना आपा म्हणतात मी बघितलं प्रियंकाला तिकडे जाताना कपाटाकडं.
बरं, आता तेवढंच राहिलं होतं बाबा.
तू ये बरं इथं उगा, आपा पिसाळ आता. आता लावलाय बावड्याला फोन. आता <laughs> बावड्या तर यावा.
आगी मावळा दगड टाकून बसलाय तो आता.
आगे मावळा कशाला, त्या पोराचा हजार रुपये दे मग तू हजार रुपये त्याचा.
मी घेतलं नाही, मी कुठनं द्यायची?
मग घेतलं नाही तर मग आपा म्हणतात वहिनी गेलते कपाटाकडे, मग नाही तर मग आपा का हा मग आपाला तर म्हणाव द्या, ओ आपा तुम्ही तर द्या मग हजार रुपये.
आता ते गेले असं नाही, ते कपडा गेली, मग ते पैसे घेतले.
हं?
अरे त्याचं गेलं पैसा, मग मी का देऊ त्याचा हजार रुपये? मी कुठलं देऊ हजार रुपये?
आई म्हणती तुम्ही तुम्ही घेतलं.
तिने बघितलं का डोळ्याने?
हा
सर बरं तिचं तोंडच थांबतो की.
नाही, हानू बिनू नका तोंड बिन, पण मी सांगतोय तुम्हाला.
आल्या का? मग
हं? काय तर तुमची मला भांडणं लागली की असंच करावं लागतं.
ती कशी म्हणते मग मॅच घेतलं मॅच घेतलं. होय,
अहो घेतलं का म्हणून विचारतोय, घेतलं म्हणत नाही, नुसतं घेतलं का विचारतोय.
मग ती ती कशा म्हणतोय आपणच घेतलं असताना?
मग तुम्ही घेता
मी नाही म्हणत, आई म्हणती आपा आपाशिवाय कोण घेत नाही पैसे.
तुम्ही पैसे घेता म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही घेतलं होय म्हणा का नाही म्हणा.
अगं नाही घेतलं मी. हा मग कशा मग कशाला माझ्या नाव हा त्या पेरेकाला फोन करून बोल.
मग विशेष मिटला नाही ना. मग आता तुम्ही घेता पैसे घातला म्हणून आम्ही म्हणतोय. आता पाक माझं जंपर हुडकाय जाताय, लुगडं हुडकाय जाताय
त्या कुठं ठेवलं होतं?
माझ्या बायकोचं आहे.
माझ्या बायको. ते काय तिकडे माझे कपडे असते तिथं
कुठ?
ऐ मा माझ्या बायकोचं आहे.
चालले कपडे ते का आता बायको कुणाची आहे?
माझी बायको
<laughs>
कुठे आहे बायको तुमची?
आहे कोण?
पैसे कोणाचे आहेत पण?
पैसे कुणाचे इथं?
हं, पैसे पैसे ही काय करते माहिती का?
माझ्या लेखाचे आहेत. हा
तुझ्याकडून हजार रुपये बाजारला घेते रविवार गुरुवार.
हा
हे रविवार दोन आठवडे नाही, एकाच आठवड्यात असतात गुरुवारी.
बर बरं एका आठवड्यात हजार रुपये घेते, पाचशेचा सहाशे सहाशे पुत्र बाजार आणते माळव्याचा, चारशे रुपये गाळते.
हा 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 काय आणि ते चारशे रुपये गुंडवून ठेवलेलं तुम्ही नेता.
हा हा, मग तुला ऐकून घे.
<laughs>
मग ही काय आ, थांब,
आता सर्व सगळ्या घरात हुडका बिडकी करतात.
हा
हे मी औषध घेतलं त्या बायाकडून, मग तिच्या सुट पैसे नव्हतं.
हा हा
मग मी म्हणलं ती पाचशे ती मी देतो दोनशे आणि शंभर तुझं संध्याकाळी देतो.
हा
माझ्या विश्वास नाही.
हा
त्या बायाला म्हणजे तुम्ही सुट करून आणून द्या. ती गेली, ती आलीच नाही.
हा
दुसऱ्या दिवशी गेली आणि तिच्याकडून तीनशे दोनशेचं आणलं
हा
तीनशे रुपये आणलं.
आणि ती मला दिलं बरं का, ती दोनशे मला दिलं.
हा हा हा
शंभर
आणि त्या पेट्रोल ती पेट्रोल टाकून मी गेलो कोण द्यायला ते औषध द्यायला बरं का.
हा बर हा
तर म्या हिचं जंपरातलं पैसे माझे हंड्रेड बघायला गेलो होतो का नाही?
हा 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 हा
हां तुझ्या देखत मला सकाळी तिथं ती जंप आलं म्हणलं निबार काय तर लागतंय.
हा
बघतो त्यात तसली बाटली, त्यात नोटा शंभराच्या, त्यातलं दोनशे घेतलं म्या.
हा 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 दोनशे घेतलं
गेलो मग बुजवायला देवाला.
गुजूबाईला सांगितलं कायला पैसे घेतलेला?
काल प्रियंका ताईंकडनं बी घेतले.
असं नाही, असं पैसे मोकाट घेतला माणूस दुसऱ्या बाईने संशय घेणंच का नाही?
हा कुठे येता?
होय, दुसऱ्या बाईने संशय घेते का नाही?
अरे पण माझ्या बायकोचं घेतलं, त्या लेकराचं नातूचं कशाला मी घेऊ?
अहो तुमच्या कुणाचं का असं पण नाही, मी काय म्हणते, कुणाचं पैसे असो, नाताचं असो ना तर बाहेरचं कुणाचं बी असो, तुमची
उलट त्याला नातूला मी देतो देतो का नाही मी तुला रे? हा
कुठे आहे बावड्या?
एकच माणसाने विचारून यावं.
काय गरज आहे
कुठे आहे?
काय गरज आहे म्हणजे भागलं का तेवढे?
उघड डोक्याला ताण.
ते दिवशी दोनशे रुपये नेलं, आता दोनशे रुपये नेलं.
मग कोणाची भरती करायची होती तिकडं?
कुणाची भरती करायची म्हणजे घरात नसल्या असल्या टायमाला लागते का
हा औषध गोळ्या खोट
ही श- श- हजार रुपये हजार रुपये शंभूचं काल पाकिटातलं गेलं. आपाला विचारायला गेलं तर आपा म्हणतात प्रियंका वहिनी गेल्या होत्या कपाटाकडं.
म्या बघितलं होतं.
आयो, म्हणजे मीच राहिले का आता?
बरोबर म्हणलं लाव बंद करून आता.
हा?
खरं गेलं हो, गेलं का?
म्हणजे मी काय केलं कपाटापाशी?
गेलं का खोटं का खरं?
म्हणजे माणूस अख्खा
हा?
गेला की आव.
घर जातोय.
खरंच त्याचे पैसे गेले तर पैसेच नाही तर पोरग जाहिराती जाहिराती करून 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 ठेवतात.
तो मग पाकिट रिकाम आहे.
पाकिटाकडे गेलती का नाही तू? कापलं कपाटाकडे गेलती का नाही?
मग आमचं आम्ही शूटिंग करायसाठी आम्ही आमचं आवरत होतो.
आणि मी मी कुठं होतो? हिकाल्या घरात होतो का नाही?
मला काय माहिती,
मग माझं काय नाव घेता त्या
अवघड आहे बाबा लय
मला
घरात?
काय अवघड.
काय माहिती, मला काय विचारता कुठं?
मग गेलो तू क- कपाटाकडे गेलती का?
तुम्ही नाही का अख्खा घरात आवरतो, म्हणजे आम्ही यायचं पण नाही का आता कपाटात?
अरे बाबा इरबळ शूटिंग त्या घरात होती म्हण विचारतोय तुला की तू गेलती कपाटाकडे?
अहो तुम्ही बघितलं का मला घेताना?
मग आता ती तिकडे गेली म्हणून काय तिने घेतलं होय तेव्हा?
मग गेलो कुठं?
मग डायरेक्ट
या
बघितलं का काय म्हणते?
माझंच नाही एवढंच ऐकायचं राहिलं होतं. आता पैसे
शोका तुम्हाला ऑन the स्पॉट जागा दाखवतो कुठं गेलं पैसे. ये इकडे दाखवतो. ए शंभू इकडे कपाट कुठं ठेवलं होतं रे?
कुठे ये बरं.
हा कुठं ठेवलं होतं?
आता कुठं काय लेकरं जाते, आपली घरदार जाते काय त्या तेवढंच काम आहे तेव्हा पैसे घ्यायचं तेव्हा.
हो हो तिथं ठेवलं होतं आणि वरच ठेवलं होतं.
काय आपल्याला काय नवीन काय काय.
आणि आपा म्हणतात की वहिनी गेल त्या कपाटाकडं.
काल इरबळ तुम्ही दिवस माव तर ह्या घरात शूटिंग काढत होता,
हा
मग अख्खं घरदार होतं की शूटिंग, मी एकटीच होती काय?
मी या घरात आलोच नाही. मी मग सगळ्याला विचारा, मी त्या घरात झोपलो होतो का नाही?
काय मी चोर आहे काय? तुम्ही पैसे चोर आहे काय? का कुणाची घर फोडायला जाते चोरट्या करायला?
हा मी त्या घरात झोपलो तर मी आलोच नाही.
मला काय माहिती कुठं झोपला होता.
पण तू कपाटाकडे गेलती, मी बघितलं तिथनं इकडं जाताना.
पण तुम्ही दहा वेळा गेल तर तुम्हीच घेतला असता. तुम्ही आम्हाला पैसे दिले तर खायला कुठं दिला तुम्ही पैसे आईस्क्रीम आणायला?
मी काल इळात कर
ओह, सकाळी अ, रा-
आईस्क्रीम आणायला.
ए राजा हजार रुपये दिले त्यांनी.
राधाला हजार रुपये. रा थांबा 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 राधू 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 थांब थांब
दिला हजार रुपये सकाळी मला कालच म्हणलं मी तुला देतो, नको राहू दे माझं शंभर रुपये घे.
नाही नाही मी कालच म्हणलो.
थांबा राधू तुला आपण सकाळी हजार दिलं किती रुपये?
ट्रिपला दिला हजार.
आ, घ्या घ्या घ्या
आपण
माझ्याकडे तेवढंच पैसे नाही तर हो.
घ्या. काय ही दोनशे तीनशे नका जाऊ.
आणि माझं सकाळी नेलं दोनशे रुपये, माझं
थांबा
माझ्या अजून आहेत. हा
सुद्धा दोनशे रुपये नेले सकाळी.
थांबा.
माझ्या अजून अजून माझ्या अजून दीड हजार रुपये आहेत.
माझ्या पप्पा का शंभर रुपये घेतले.
सगळ्या
कुठनं आणलं ते पैसे?
काय माझं माझ्या गाडीचं पैसे आल्यात एक रात्री
गावाकडून पैसे गोळा करता करताय काय?
कुठल्या गाडीचा?
ती दिलेली गाडी. मग तुला तुला सकाळीच म्हणलंय, ह्याला बी म्हणलंय अडीच हजार दिला.
इकली इकली का गाडी? इकली का गाडी? इकली का गाडी?
एकली नाही माघार देऊन टाकली. मग कागदपत्र नाहीत म्हणलं ते काय तीनशे अडीच हजार घेतलं आणि काल हाड अडीच हजार घेतलं.
माघारी देऊन टाकली का? कुठे आहेत पैसे पैसे कुठे आहेत? तरी चाळीस हजार काय केलं?
हे असंच घाललं इकडं तिकडं गेलं.
मी काय असंच घालवलं.
लेकरं बाळ हो का आता ही म्हणते, हो का आता ही म्हणते खायला आणायचं.
घरातलं नेत्यात बाहेर स्वतःच ने
मग
लेकरं आहे ती माझ्या माग, त्यांना द्यावं
लेकर पडायला लागले
कुत्र पण आहे एक,
लागतं.
आजारी, हाडकुडी झाली ते दुकानचा
कुत्र पण आहे.
पुन्हा ती तसल्या टोप्या आणल्या, कुठनं आलं?
खाऊन.
बर बर बर.
हिरवा जिरा करायला एक नंबर आहे.
माझ्या गाडीचा माझा मी खराचतोय.
मग तुम्ही नाही घेतलं पैसे, मग वहिनी तुम्ही घेतलं का?
तुम्हाला म्हणायचंय का तसं?
तिच्याशिवाय गेलंच नाही,
मी घेतलं
त्या कोटभर रुपये तरी ठेवा म्हणजे प- तेवढं तरी म्हणजे कसं होईल
तिच्याशिवाय गेलं नाही. हा
त्यांचं बागन तरी एवढी काय
तेवढं भागन तरी लढायचं हजार
इकडं बघ, इकडं बघ.
ह्यांच्याजवळ.
पाचशे रुपये.
आणि हितलं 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 ही हिचं हिचं ही दोनशे रुपये, ही दोनशे ही कस काय कुठं गेलं हिचं दोनशे रुपये?
बघ कसं बोलतं पालता करते होय.
आपा मला सांगा, सगळ्यांचं पैसे तुम्हाला माहिती आहे, कुठं असत्यात कुठं नसत्यात.
आपण तिथं नाही तिथं उलटा पालता करते.
तिथं कसं काय गेलं पैसे कसल्या?
दे दे दे.
अरे आपा सगळीकडे ध्यान ठेवत्यात.
आपण आपण घरात नसलो ना सगळं उलट पालत करत्यात.
आणि दुसऱ्याच्या नावावर
आता बाजार बाजारात
ती कस काय
चोर आहे, चोर चोर.
दहा पाच रुपये लागतं म्हणून मी मागं लागते माझ्या.
आता पण तुला कपाट पिपाट सोडलं पर्स असल्या कपड्यात पैसे ठेवतात काय कुठं?
सगळ्या दुनियात हुडाकतात बाबा. नाही, सगळ्या दुनियात हुडाकतात, कपाटात नाही, सगळ्या दुनियात पैसे हुडाकतात.
बॉम्ब लागा.
तो का पालखी उडत का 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 आणि दुसऱ्या नावा घेतात तर कुठं अख्खं
कुठं बी पैसे ठेवू दे आपण, कुठले पैसे ठेवू दे.
कुठे कुठे आहे पैसे?
घर पालतं घालतात पैसे उचकाय.
कुठे आहे ते?
कुठे येतं पैसे?
पैसे नाही उलट.
पैसे कुठलं बॉल दिला तिला त्या.
तिथं पण आलं की ठेवून
मग गेलं त्या पोराचं पैसे गेलं कुठं?
मला काय माहित कुठे गेलं बघ आता.
ठेवून सारखं.
खरं सांगा आपा,
ए बघ तिने पैसे घेतला, बघू दाखव मला नुसतं.
मला
खरं सांगा.
हे रिगड्या इतकं असतात काय? यातलं तीनशे रुपये नेले तुम्ही हं?
दोनशे तोंड हाणीन, तोंड हाणीन.
तीनशे खोटं बोला नाही. तुम्हाला मगाशी आपण काय मगाशी म्हणलं तीनशे शंभराच्या तीन नोटा होत्या आणि
दोन. हा
मग बराबर आहे की तीन नोटा, ए तीन नोटा मला मी दोन घेतल्या, ही शंभर आहे.
शंभर चारशे रुपये. मग हे मग शंभराच्या तीन नोटा कुठे आहेत? एकच आहे यात एक.
तीनच नोटा होत्या.
मग तीन नोटा
हा, मग मी घेतलं ना दोनशे, ह्या शंभर आलं की माझ्यावर नाव घेते ते यायला.
तर
मी लाव का नको हाय चल.
हायच घरात चोर तर काय नाही, खोटल्या बोकाचं हायच घरात नाही, चोरच आहे घरात आपल्या. हे ह्यांनी कुठलं पैसे गेलं
हा
तिला कसं हसू आलं
तर
फक्त तुझं घेतो
बघितलं हो?
नाही, नाही, कुठले पैसे गेले तर तुमच्या
बघ,
तिला कसं हसू आलं चोर म्हणलं.
वाटत मग हाय चोर, हायच घरात चोर.
त्यांच्याच तोंडाने म्हणतात मी चोर आहे, दुसऱ्या नावा घेत
फक्त माझ्या बायकोचं मी घेतो.
माझ्या बायकोच नाही, तुम्ही सगळ्याच पैसे नेता.
हा
सगळ्यांचं घेता.
पांडूचं पैसे नेता, पूजेचं नेता, शंभूचं नेतंय,
हा, घेतो माझ्या पट्या पट्याच्या लेखाचा घेतो.
आपण सांगत जावा की पैसे.
पाट्याच्या लेकाचं. हा पाट्याला देत जा की,
ए
हा
पाट्याला देत जा की, असं घरातलं मुकाट्या का देतात
काय कालवा लावलंय रे?
नडून दे की मोठं काय नाही दिलं तर त्याच्या आला मी बी दादा तांबरातच नाही
चोरून? आणि न्या- कुठनं द्यायचं?
होय का?
कॅश इचकन
खरं
म्हणू
का डोक्याच्या?
का?
दे त्याने.
आपा गाडीचं लोन राहिले थोडं, तेवढं
हा
आणि द्या का ते
फेडायचं.
किती राहिले?
मागते या द्या.
दहा लाख रुपये.
दहा लाखच म्हणला गाड्या, पन्नास
<laughs>
तसलं कधी ऐकलं नाही.
हजार नाही, चाळीस हजार नाही, तीस हजार नाही.
म्हणजे किती असतात दहा म्हणजे किती आहे? दहा लाख लाख मध्ये काय असतात
दहा दहा लाखावर किती शून्य असतात?
काय नाही.
थांबा थांबा, पूजाला विचारा.
काय नाही
दहा लाखावर किती शून्य असतात?
मला नाही माहिती, मला नाही माहिती, मला नाही माहिती, नाही माहिती,
बरं लाखावर किती असतात? बरं दहा हजारावर किती? हजाराव, शंभराव?
माझ्या गोळ्या संपते, मला गोळ्या आणायला लागते पैसे,
माहित नाही, माहितच नाही.
घ्या.
मला तेलाची बाटली
अगं
राम राम गाड्या.
आणायला लागते.
तुला नाही, तुझ्या आईला आणावं लागतं.
आईला नाही लागत हे काय असलं काय हे आव, पण हे असलेलं दिलं काय आईला?
आईला गुडघ्याला दोन अडीच हजार सामान घेतलं. होय,
हे आई मला लागतंय, तेलाला गुडघ्याला लागते, खायला लागते.
आता हे यायला मच्छरदाणीचं काय करायचं हे?
अरे मग ते नाही गोळी ती गुडघं दुखण्याचं हे असं पैसे लागतात मला.
गोळी होय.
मी दपा दपा ठेवते माग
अहो, चाललंय काय
ही
आणि आपण जिथं नाही
त्या
मच्छरदाणी सांग.
आईचं औषध द्यायला.
तिथं जाते घेऊन.
मच्छरदाणी
आईचं औषध काय तुम्ही दिलं नाही?
अगं तोच दिलं, पण कुठून दिलं पैसे कुठून?
मग कुठून दिलं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीच पैसे आले दिले
तुझ्या लाडक्या बहिणीचं
का बाई?
लाडक्या बहिणी नावाखाली तर लय चालू आहे राजकारण.
हिने ह्याने हजार रुपये दिला बाजारला. त्या लाडक्या बहिणीने जमीन केली पाक.
लय शेणाजण तनिक दिलं नाही, तुम्ही दिलं नाही पैसे, माझे पैसे आणले या.
त्या बाजाराच्या पा बाजाराच्या पैशावर जाळ करते सगळा. लाडकी बहीण लाडकी
तुम्ही तुमच्या
लाडक्या बहिणीचं लय
बहीण.
बापाला किती देता आम्ही विचारतो
मोठा कुठं
होय ग,
का? एवढ्याला
लेकर पण नेलं ना
काय देतो या?
खायला नेऊन नेऊ देता
दुकानला गेली की कुठं आणल्या प्रियंका
अगं रोज मध्ये त्या दिवशी कालच
आयला अवघड आहे गाड्या
तेव्हा
गेलो, रुपया दिला नाही,
ह्यांचं.
लाडक्या बहिणीच
आम्ही विचारतो का?
तुम्ही ए,
खायला पण दिलं नाही.
खायला देत नाही.
हा
निवडणुकीला उभा राहता का तुम्ही?
इथनं मागे किती बारे दिले माझ्या देखत
हिथनं मागचं जाऊ दे,
निवड
काय जाऊ दे.
चार बाऱ्या गेलो पण रुपयाचं खायला दिलं नाही.
माझ्या आल्या एकदा दिलं म्हणून दहा बारे उकरून उकरून काढता काय?
हा गुडघ्याचं औषध देते या.
आईला दिलं ना आईला दिलं.
आय बरं आहे काय ग?
तिथनं जाऊ जाऊ पन्नास पन्नास अंडे आणता की जाऊन, तेव्हा नाही म्हणत काय पोराला आता येते लय फुकाट
ऐ आम्ही आता माझ्या पोराला इथं घेतो. योग आता येत्या ना आधी.
ते मगाशी एका बाईला फोन
घेता लेकराला घेता
बर थांबा थांबा, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
केलता, अंडे आहेत का मगाशी फोन.
दोन संध्या झालं भांडे खाऊन.
एक मिनिट. तुम्ही अंडे आणता, पैसे कुणा सोडायला होता?
कोण मी
तुला.
पैसे कुणा?
देतो कावा, तू देतो कावा?
हे असलं मोठी बोलायचं
तुम्ही केव्हा देता पैसे?
तीन बाऱ्या दिल्यात मी तिथं पैसे
तीन अंड्याचे पैसे देता
आणि काय काय केलं
मी दिले.
तुम्ही पंधरा रुपये
अंडी अंडी कालवून काय
अंडी होय फोडतात, कालवण करतात, पोळ्या करतात, उकडून घेतात, एकलंच करतात, एकलंच घेऊन जातात.
हे काय खाते ते पोरं?
खाली राहिलं राहिलं नाही नाही राहिलं लय
घेऊन जा
मग बरोबर आहे अरे बरोबर आहे, माझ्या बायको असून सून असून तुमचा फायदाच नाही.
कडे मोकळी ठेवली.
माझा मी हाताने माझ्या हाताने करतो खातो.
मग अंडी आणूनच उपयोग काय आहे? नाही, अंडी आणूनच उपयोग काय आहे? आणताय तुम्हीच, आणताय तुम्हीच खाता.
काय मग बराबर आहे की तुम्ही बी खाताय की सकाळचं ह्याला.
नाही, तुम्हीच आणता तुम्हीच खाता,
काय करा
अरे सकाळचा बी चार पाच वेळा
आम्हाला तर कोणाला घासूच नाही.
आयला
आणून काय
उकरून द्यावं
काय
उपयोग?
लागतं
इशे इशे त्या पोराच्या पैशाचा राहिला बाजूला.
एक दिवशी एक दिवशी सुद्धा त्या पोराला काही अंडी भेटली नाही ती.
त्याचा पैसा द्या कुणीतरी सगळ्यांना.
आता हे मी काय म्हणतोय, असलं तर शंभर आणि पन्नास रुपये गेलं तर तुम्ही मला कॉल करताय, मग आम्ही समजायचं काय?
आपल्याला माहिती नाही. ही कपाटाकडे गेली होती.
शूटिंग मी उद्यापासून तर शूटिंगला येणार
आ
हा
नाही. पैसे भरा, मला इथं आणायचं नाही उद्यापासून.
कोणाच्या बायको शपथ व्हायला गेलती का नाही?
कोणाच्या बायको, कोणाच्या बायकोला मारलं?
कोणाच्या पण बायकोच्या शपथ व्हायला.
गेलती का नाही तू तिथं?
ती साखर पण आहे दुकान इथं पेन्सिल चौकात, तिथं पुस्तकांना गेलतो.
हा
राधू आपल्याला किती पैसे सापडलं? किती सापडलं होतं इथं सांग, कॅमेरा सांग की,
पाच पाचशे रुपये.
आम्ही महागारी दिलं त्यांचं.
थांब की, सांग किती सापडलं.
पाचशे कुठं सा
पाचशे रुपये सापडलं होतं.
आप आपण जाऊन कोणाला दिलं त्याच्यावर घे, काय म्हणलं त्यांना?
तिथं ती बिल करतात ना, त्यांना दिलं. त्यांना म्हणलं की आम्ही की कुणाचं तरी पैसे बाहेर होतं, ज्यांना म्हणजे ज्यांचं आहे त्यांना द्या वापस. ती म्हणले की
हा, आणि किती लांब सापडलं होतं आपल्याला दुकानच्या रस्त्यावर सापडलं नाही तरी आम्ही नेऊन दिलं.
हम्म.
आणि आपा
बघ त्या पोरीचे ऐकून
म्हणजे का तो मा माघार नेऊन दिला माहिती आहे का? का नाही गेलं पुस्तक आणाय गेल्या म्हणजे उद्या जर तुम्ही परत तिथं त्या दुकानात गेला तर त्याने तुम्हाला दहा पाच हजाराचा माल उधार द्यावा,
थांबा, तसं नाही
काय करायचंय ओळखलं पाळत शंभर कस्टमर
याच्यामुळे तुम्ही इमानदारीने दिलं.
तसं नाही माग
आम्ही डांबरी, आम्हाला पैसे पाचशे नोट कडक सापडले,
तसं नाही
आणि एकदा तिकडं गेलो
अरे
माघारी
होतो
माघार देऊन देऊन
तसं
अरे मला
टाकलं.
नाही
नवीन मोबाईल सापडल्याला दीड हजार त्या
तिथं पाचशे रुपये घातलं होतं.
बर मी खोटं बोललो असलो होतं का आता इथं काय विषय?
सापडल्याला माघार दिलं की.
दोन दिवसापूर्वीची गोष्ट पोरीच्या तोंडून ऐकलं.
तसं नाही.
काय करायचंय
बर जाऊ दे, बर
पण मी काय
आम्हाला
जाऊ दे, जाऊ दे,
म्हणतोय, माघारी का दिलं?
हजार पाचशे
तुझ्यात इमानदारी, आपाचं रक्त सळसळतं इमानदारच.
ऐकून घे. बर जाऊ दे सगळं. त्याचा हजार रुपये काय केलं?
मला काय माहिती, मला काय माहिती कुठं का मी काय इथं बघत बसते का?
हा मग कुठे आहेत मग कपाटा? अजून बी कपाटापाशीच उभा राहिली का नाही?
पण त्याला विचारत का आधी गेलेत का?
इकडे ये ग, कपाटापासनं
हा, उभं राहिलं म्हणून काय झालं
होय,
कपाटापासनं इकडे ये.
बघा आता इकडे.
मी काय म्हणते, सगळं जाऊ दे, त्याला आधी विचार.
आता कूलर पैसे उभं उद्या म्हणून नाही मोटर बंद पडली, न्यायला पंखा काढून. हा
मी काय म्हणते या, होय, सगळीजण थांबा, त्याला आधी विचार तुझं नक्की गेलेत का पैसे?
बर थांब.
तुझं गेल्यात का बाबा?
मग काय,
मग गेलं कुठं?
आता मला सांगा विषय इथं मोठा पॉइंट आहे, ही हातात पॉकेट घेऊन रडतोय आणि तुम्ही कपाटाकडे कसं काय तिला ढकललं प्रियंकाला?
मला काय माहित, मी होतो पुण्याला, पाकिट होतं इथं,
आता शिकुशालाच कपाटाकडे गेली.
पाकिट कपाटात होतं,
होय काही तिकडं त्या
हा
पाकिट कपाटात. मी पुण्याला.
बर ह्याला पैसे गेले तर ह्याचं पैशाचं काय नियोजन? आपा तुम्ही पाचशे आ-
आपाने पैसे भरायचं, आपाने
आपल्याला माहिती नाही.
तुम्ही पाचशे द्यायचं.
नेलं जे आणि ते माझ्या घरात पैसे घेतले ना ते आणि ते आपाने शंभरचे पैसे घेतले.
माझ्या बायकोचं घेतलं मी काय त्याचं मी ना तुला ए तुला ते सामान पाहिजे होतं मॉलमध्ये येऊन तुला पैसे मी भरलं का नाही?
मग नातू नाही का म्हणजे नाही का माझ्या नातू कुठे पैसे घेतले?
त्या दिवशी माझ्या अडीच हजार होतं का नाही पाचशेच्या नोटा?
अडीच हजार किती बारी वागतात, एकदा येतो म्हणजे शंभर बारी वागते. अडीच हजार अडीच अडीच बरोबर
ओ आपा
नाही नाही तू म्हणले होते की थांब लुगड्याला टिपा घालायला जायचं तेव्हा तुझं कुठलं पैसे?
तुम्हाला पुरत नाही तर.
माझ्या नवऱ्याने मला त्याला मागण्या घालू दिल्या.
गप लागा नवऱ्याचं नाव सांगून असं पैसे नेते कपाटातलं.
तुम्हीच माझ्याकडून रोज आठवड्यात पाच वेळा शंभर दोनशे ने
बाई आपली.
नेलं असेल माझ्या
मी कशाला
आता इथं पुढं ना आकाला रुपया सुद्धा द्यायचा नाही.
लेखाने. ऐ,
माझं लेकन माझं सोना.
नाही, आकाला रुपया सुद्धा कोणी द्यायचा नाही.
माझ्या लेखाने तुझ्यावर ठेवल्यात म्हणून नेलं.
मी काम करतो, मला खर्चायचं
मग
परवा दिवशी नेलं, हे कालच नेलं शंभर हिचं मोबाईलच्या कवर मधनं काढून
मी काय घेते? काल नेलं. ह्या बाई, असं हातात दिलं की असं पळवतात.
मला तर माहिती बी नव्हतं, वामाने सांगितलं.
मला तर उद्या झोप पण उठलाय त्या पैशावर.
नेलं काल. आणि त्याच्या आधी दोन दिवसापूर्वी
ए वाम्याने काढलं ना,
ओमदाने सांगितलं
मेडिकल वाल्याला मी दोनशे सोडल्या तर तिथनं घेतल्यात
बघितलं मी, वाम्याने काढलं पैसे.
वामाने सांगितलं मला.
आपण, हिला देवाला न्यायचंय म्हणून राधूला.
ते समोरच्या मेडिकलला काल रुपयाचे चॉकलेट आणायला गेलो, ते मला पहिलं पंचेचाळीस आहे ना.
हे आता म्हणलं थोडं सामान्य पैसे सांगितलं, तो म्हणला का मम्मी घ्या पैसे आहेत. मग आपण घेतलं.
हा मग मग बरोबर आहे.
मी म्हणलं मला पाहिजे
कालची गोष्ट आहे, काल सकाळची.
आणि आम्हाला जायचं होतं देवाला बुजवायला.
म्हणजे माझं दोनशे रुपये नेलं आणि तिचं बी नेलं.
म्हणलं हिला पोरीला न्यायचंय दवाखाना एवढं घालवतो, मला दोनशे दे.
एवढा पैसे करताय काय तुम्ही?
मी परवा दोनशे दिले, काल हिने शंभर दिले.
काय मग मग करताय?
बास करा गाड्या गाड्या, मला वैताग आला तुमचा या
तीनशे रुपयाचं पेट्रोल टाकून ठेवलंय.
दहा हजारच लागतात तुम्हाला.
आपाचा द्या.
काय गाडी फिरवता बिनकामाची?
लागतं रातचं लागतं काय मामा तो सांगितलं ना शंभर रुपये.
चला कुठं
अ
होय मग कालवण पाडतात कवटाचा
काय नाही.
ओ आपा, जावा झोपा झोपा, बघतो मी, जावा. नाही नाही जावा जावा.
आता काय झोपतो, केली झोप मोड माझे बॉम्बाली.
ऐ ऐ
पैसे पचनी झालं, जिरलं कालवा करून
जिरलं जाऊ दे.
तू जिरवला असत्याल औषध आणायला आईचं नाही ना, आईचं औषध आणायला दिरभाल पाडी ठेवून माझं नाव घेतलं.
जिरलं. माझं जिरलं, प्रियंकाचं जिरलं, शंभूचं जिरलं. सगळ्या घरादाराचे पैसे चोरून नेलं घरातलं.
लागली काय शानपणा करायला?
ओ आपा, जावा झोपा.
हा
काय देत नाही काय?
ओ आपा,
मी ती तिकडं नाव औषध ती गुडघ्याचं लागली शानपणा करा.
हा.
कसं म्हणतात खोटं खोटं. जावा झोपा. ए शंभू, बघू तुला लागल्या सांग पैसे मला.
काय अवघड आहे बाबा, काय तरी.
अवघड आहे, जाऊ दे बाबा.
तेवढ्यासाठी आम्ही निघालो होतो त्या रा राधूचं पायजान हे झालं तुटलंय, ते कपाटात बसून असून पण पायजान घाला नाही. चल म्हणलं ते सोनाराकडे जाऊन निघालो, तेवढा तुमचा कॉल आला असंच इकडं.
हम्म. जाऊ दे.
काय म्हणलं हजार आणि पाचशे साठी काय.